आज बनवूया पावसाळी रानभाजी. या भाजीला कुर्डूची भाजी म्हणतात. ही आपल्याला फक्त पावसाळ्यातच खायला मिळते. ही भाजी बघा, ही अशा प्रकारची असते. काही पानांवर लाल रंगाचे डाग असतात, काही हिरवी पण असते. खायला खूप चवदार आहे आणि हिचे आयुर्वेदिक फायदेही खूप आहे. ही भाजी खाल्ल्याने आपली पचनक्रिया सुधारते. तसेच एखाद्याला जर मुतखडा असेल तर तो मुतखडाही विरघळून जातो. किडनीच्या आजारावर सुद्धा उपयुक्त आहे. ही भाजी करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. मस्तपैकी चिरून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर ही भाजी मस्तपैकी उकळत टाकायची. ही भाजी पाण्यामध्ये 5 ते 7 मिनिटं उकळू द्यायची आहे. खूप जास्तही नाही शिजवायची आहे. ह्या भाजीमध्ये लोह सुद्धा खूप प्रमाणात आहे, कारण ही उकळल्यानंतर तिचा असा मस्त बिटासारखा लाल रंग होतो. नाही उकळून घेतली तरी चालते, अशीच भाजी फोडणीला घातली तरीही भाजी छान लागते. परंतु त्याला एक असा थोडा उग्र वास असतो, तो वास निघून जाण्यासाठी एक 5-7 मिनिटं उकळून घ्यायची. उकळल्यानंतर भाजी छान शिजते आणि नंतर थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतर त्यातलं पाणी पिळून काढायचे. मग कढईमध्ये फोडणी घालायची आहे. फोडणीमध्ये जिरे, एक बारीक कापलेला कांदा घालून मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर परतत आल्यानंतर त्यामध्ये लसणाची मिरची घालायची किंवा नसेल तुमच्याकडे लसूण मिरची तर तुम्ही आपली साधी मिरची किंवा हिरवी मिरची घातली तरी चालते. हवा असल्यास थोडा लसूणही ठेचून घाला आणि चांगलं परतल्यानंतर आपली पिळलेली भाजी त्यात मिक्स करायची. भाजी मोकळी करून टाकल्यानंतर चांगली एकजीव करून घ्यायची. ही भाजी खायला खूप छान लागते. खरं तर ही भाजी आपल्या दातदुखीवर सुद्धा खूप गुणकारी आहे आणि तसेच आपल्याला खूप कुठलेही त्वचेचे आजार असले तर त्यावर सुद्धा फायदेशीर आहे. म्हणून ही भाजी जर आपल्या भागात मिळत असेल तर पावसाळ्यात अवश्य खावा. त्याला पाहिजे तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालू शकता. मी इथे टाकलाय थोडासा, नाहीतर नाही टाकला तरी चालेल. बिना शेंगदाण्याची सुद्धा खूप छान भाजी लागते. नंतर 2 मिनिटं झाकून ठेवायची. मस्त तिची वाफ कोंडली की भाजी छान परतते. भाजी परतल्यानंतर पुन्हा एकजीव करून घ्यायची. ह्या भाजीचे खूप असे आयुर्वेदिक फायदे आपल्याला, त्यामुळे अवश्य खा.